नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन टक्के वाढीव महागाई भत्ता लागू करणे संदर्भातील निर्णय हिवाळी अधिवेशन दरम्यान घेण्यात येणार असल्याची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. विधानसभेचे अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकर यांची निवड झाल्यानंतर हिवाळी अधिवेशनाची चाहूल लागलेली आहे. तर विधानसभा अध्यक्षपदी राहुल नार नार्वेकर यांची निवड झाल्यानंतर त्यांनी हिवाळी अधिवेशनाची तारीख जाहीर केली आहे. हिवाळी अधिवेशनात दरवर्षी नागपूर येथे होते. दरम्यानच्या कालावधीत राज्यातील विविध प्रश्नावर तोडगा काढण्यात येत असतो. दिनांक सोळा डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. अधिवेशन एक आठवडाभर राहील. दरम्यान विविध प्रश्नावर चर्चा केली जाईल. याकरता सध्या मंत्रिमंडळ स्थापनेकडे राज्याचे मुख्यमंत्री गुंतले आहेत. पहिल्या मंत्रिमंडळ स्थापनेनंतर हिवाळी अधिवेशनास सुरुवात होणार आहे. राज्यातील मागील तीन महिन्यापासून विधानसभा निवडणुकीचे कामकाज सुरू असल्याने कर्मचाऱ्यांचा प्रलंबित असताना महागाई भत्ताबाबत निर्णय झाला नाही. सदर हिवाळी अधिवेशनामध्ये वित्त विभागाकडून तीन टक्के डीए वाढीचा प्रस्ताव मांडण्यात येईल. तर अधिवेशनात सदर प्रस्तावाला मंजुरीनंतर माहे डिसेंबर पेढीन जानेवारी वेतनासोबत वाढीव महागाई भत्त्याचा लाभ कर्मचाऱ्यांना देण्यात येईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.